अरे कोण सुविधा देतो सरकार? सरकार हे सगळं डुप्लिकेट आहे, आजकालचं नाही राहिलं. आमचा जमाना होता ना, त्या टायमाला सरकार चांगलं होतं, पण आताचं सरकार सगळं डुप्लिकेट आहे.
आजच्या महागाईमध्ये स्वतःच घर घेणे सोपं आहे का?
नाही, कुठे स्वस्त आहे?
का स्वस्त काय नाही? तुम्हाला पगार तर जास्त असेल ना?
कुठे पगार आहे? आ- बारा तासाला अठरा हजार रुपये पगारमध्ये त्याच्यामध्ये काय रेंट देणार, काय खाणार काय आणि देणार काय कोणाला, सेव्हिंग काय करणार?
म्हणजे आपल्याला आजकालच्या परिस्थितीमध्ये मुंबई सारख्या शहरात घर घेणं शक्य नाहीये.
शक्य नाही.
नाही, शक्य आहे नाही आहे.
का?
का पैशाची किंमत इतकी इतकी झाली आहे का आपला पगारच तेवढा नाही आहे.
मग आपल्यासाठी घरं स्वस्त केली पाहिजेत की नाही?
नाही, स्वस्त केली पाहिजे, पण निसर्गाची नियम असे आहेत का त्या त्या आधारे काय स्वस्त करायचं का नाही करायचं, गव्हर्नमेंटच विचार करत नाही त्या गोष्टीचा.
नाही.
का?
खूप महागाई झाली.
खूप महागाई झाली आहे.
हो.
आताच्या याच्यात तर नाहीच घेऊ शकत, कारण की एवढी महागाई वाढली की मा गोरगरिबांना पगारही नाहीत अजून. दहा आणि पंधरा हजारामध्ये माणसं आठ आठ दहा दहा तास काम करत आहेत, तर त्यामुळे तर घर घेणं शक्यच नाही आहे. आणि मुलाबाळांचं तर घरचं कसं उचलणार?
नाही नाही.
का?
कारण अ, हे जे खाजगीकरण जे झालंय ना, त्याच्यामुळे नोकऱ्या कमी झाल्यात. अ, मुलं इंजिनियर डॉक्टर होऊन सुद्धा त्यांना नोकऱ्या नाहीत. आणि मुंबईमध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की येणाऱ्या कालांतराने दहा पंधरा वर्षानंतर शिकून सुद्धा माणूस मुंबईमध्ये टिकू शकत नाही. तर आता जे सरकार आहे ते सरकारने आजपर्यंत म्हणजे जे काय केले ते स- म्हणजे जो लोकांचा विकास व्हायला पाहिजे होता तो विकास झालेला नाही.
पण निवडून तर आपणच देतो ना.
हा, निवडून देतो ना. आता आपण कसं दगडापेक्षा वीट मऊ असं बोलून आपण अं, आतापर्यंत चालवत आलोय, कारण खरं काय आहे ते आजपर्यंत लोकांपर्यंत पोहोचलेलं नाही. विचारधारा चांगली की वाईट हा आजपर्यंत अं, लोकांनी विचार केला नाही. न पहिले कसं अं, काँग्रेस होतं, तर ते काँग्रेस जरा लो म्हणजे जुन्या जाणत्या लोकांना चांगलं वाटायचं म्हणून ते काँग्रेस देत होते. आता काही वर्षानंतर त्याचा बदल झाला, तर ते बदल होत राहणार.
नाही.
का?
महागाई लय आहे, कसं घ्यायचं?
नाही नाही, शक्यच शक्यच नाही. काही नाही, कामच नाही, काम धंदेच नाही. त्याचा नाकावर काम करावं लागतंय, नाकावर जातो माणूस जातो नाकावरती आणि नाकावरती काम धंदे करून अं, करावं लागतं आम्हाला.
आपलं स्वतःचं घर घेणं शक्य आहे की नाही?
नाहीये सख्य. काय पैसा नाही तर कुठून घेणार? पैसा तर पाहिजे का नाही घ्यायला? मग एकटं माणूस कमवणार तर कुठून घेणार?
असंभव आहे.
का?
नाही होत, पगारी नाही तेवढ्या, कामं नाही. दहा हजारामध्ये महिना महिना काम करावं लागते. दोन दोन तीन तीन लेकरं, रूम भाडं, खाणार काय, वाचवणार काय, त्याचे हप्ते भरणार कसं, सगळं काही बघावं लागते. मुलांचे शिक्षण, झोपडपट्टीमध्ये राहणारे लोक आहेत, परदेशातले लोक आहेत, त्यांच्या आईवडिलाला त्यांना पैसे पाठवावं लागते. सगळे महागाई कुठली पुरवठा होणार आहे?
नाही. का? तर महागाई किती वाढली आहे?
हां, सध्याच्या महागाईमध्ये तर गरज आहे, पण सध्या आपण जेव्हा पगारीमध्ये काम करतो त्या पगारीमध्ये घेणे शक्य नाही असं मला वाटते. त्याच्यामुळे महागाई खूप वाढली आणि पगार पण कमी आहे, हे सरकारला कळायला पाहिजे. त्यामुळे काही सुखसुविधा केल्या पाहिजे घेण्यासाठी घर गरीब लोकांसाठी.
शक्य आहे की नाही?
शक्य नाही.
का?
काय मग आपल्यापाशी काय नाही ना घ्यायला पैसा पैसा आणि आता आता आपण कामावर धंदा कशावर नाही आहे काय, आता रिटायर माणसं आम्ही, पॅरलेस माणसं, काय घेऊ शकतो आपण?
आणि
आता तर घरी घेणे शक्य नाही. कसं आहे की महागाईमुळे हा काहीच होऊ शकत नाही आणि ते परवडत पण नाही, कारण जशी महागाई वाढत चालली तसं आणि लोकांचा हा पगार पण हा वाढत नाही कंपनीमध्ये वगैरे. तर त्याच्यामुळे कसं आहे की घरी घेणं हा कमी लोकांना साध्य होतं.
नाही, महागाईमुळं काय करू शकतो, काम नाही धंदा, <laughs> घरी बसले अपंग मुलगा आहे, काय करणार?
नाही ना.
का?
तर काय करणार आम्ही अशी माणसं गरीब, आणि गरीब माणसांना कोणी आसरा देत नाही.
पण सरकार तर सुविधा देत आहेत ना.
अरे कोण सुविधा देतो सरकार? सरकार हे सगळं डुप्लिकेट आहे, आजकालचं नाही राहिलं. आमचा जमाना होता ना, त्या टायमाला सरकार चांगलं होतं, पण आताचं सरकार सगळं डुप्लिकेट आहे.
स्वतःचं घर घेणं आता सध्या शक्य नाही आहे, कारण का महागाई एवढी आहे. माणूस आधी जेवायचा, नंतर घर घ्यायचा प्रयत्न करायचा, पण घरात सध्या जेवायला जरी राशन पाहिजे तर भरपूर महागाई आहे सध्या. बरंच काय आहे वस्तू, जे गरजेचे वस्तू आहे ते सध्या भरपूर महाग चालू आहे. कमाई थोडी आहे आणि महागाई जा- बाकीच्या वस्तू बा फार महाग आहे. ज्या हिशोबाने आप आम्हाला पगार भेटतो त्या हिशोबाने घर चालवणं अति कठीण आहे आणि घर घ्यायचा विचार करणं तो ते लांबचंच असणार.
नाही.
का?
कारण खायलाच पुरत नाही तर घर कसं घेणार? जे काय येतं ते दवाखाना, घर खर्च, शाळेच्या शिक्षणाला.
पण सरकार तर बोलते आम्ही सोयी सुविधा देतोय म्हणून वाजवतोय.
नाही नाही, हे चुकीचं आहे, सर्व सर्व चुकीचं आहे.
हाय हाय.
कसं काय शक्य आहे?
म्हणजे कमाल मॅडम घे घेणार ना मॅडम.
पण आजकालची जी महागाई बघतोय आपण त्या मानाने तर डाऊन पेमेंट कमीत कमी सात ते आठ लाख रुपये आहे, तर आपल्या सर्वसामान्य माणसाला पॉसिबल आहे का नाही?
नाही नाही, इम्पॉसिबल.
महागाई म्हणजे म्हणजे कसं आपले आपल्या परिस्थितीमुळे, परिस्थिती असली तर त्यामुळे घेणार माणसं. आपली असली प परिस्थिती तर घेईल माणूस, मग ते पण आपल्याला पाहिजे आपल्याला. मग आता आता कसं, आता तुम्ही बोलताय घर घ्यायचं बोलताय तुम्ही, आता तुम तुम्ही बोलताय आता कुठं असेल ते सांगा, ते किती रेट आहे काय नाही ते.
आहे.
कसं?
मुंबईमध्ये तर भाडं स्वतःचा रूम पाहिजेच.
पण एवढ्या महागाईमध्ये कसं शक्य आहे स्वतःचं घर घेणं?
महाग आहे तर नाही होत आहे घ्यायला, तर कसं पण घेऊ शकता ना, थोडं लोन बिन मारून.